नमस्कार, मी सरपंच पोखर्णी. आम्ही या ठिकाणी सौरचं युनिट तयार केलेलं आहे. आमच्या या सौरच्या युनिटची क्षमता 8 किलोवॅट असून दररोज साधारणपणे सरासरी 20 युनिट तरी वीज तयार होईल आणि आमचं पूर्ण गावचं पिण्याच्या पाण्याची जी गरज आहे ती या ठिकाणी असणाऱ्या विहिरीवरती भागवली जाते आणि या विहिरीचं लाईट बिल महिन्याला सरासरी 6, 7, 7-8 हजाराच्या आसपास असतं. आणि जर ही आता युनिट आमचं चालू झाल्यानंतर ही पूर्णपणे वीज आमचं म्हणजे लाईट बिल झिरो होणार आहे आणि आमच्या ग्रामपंचायतचा महिन्याचा 7-8 हजार रुपयाचा खर्च हा वाचणार आहे. तेवढा निधी आम्हाला इतर ठिकाणी.